आपलं स्वागत आहे आज आपण बघतो की आम्ही मुदखेड शहरामध्ये सर्व महाविकास आघाडीच्या वतीने सर्व ठिकाणी सामान्य नागरिकांना आम्ही या ठिकाणी भेटलेलो आहोत आणि सर्वसामान्य नागरिकांनी उत्सृतपणे असा प्रतिसाद आम्हाला आम्हाला दिलेला आहे आणि मला विश्वास आहे की येणारं महाराष्ट्राचं जे सरकार आहे ते निश्चितच महाविकास आघाडीचं आहे आणि वर लोकसभा याच्यामध्ये पोटनिवडणुकीसाठी मला काँग्रेस पक्षाने या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे आणि भोकर विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे आमचे काँग्रेसचे उमेदवार तिरुपती पाटील कोंडेकर ह्या दोघांनाही आमच्या या, या मुदखेड आणि परिसरातील सर्व जी मंडळी आहे मोठ्या मताधिकाने विजय करतील असं मला या ठिकाणी विश्वास आहे नांदेड लोकसभा पोटवुकीच्या ऐवजी आहे आदि जिल्ह्यामध्ये इतर जे विधानसभा सार्वजनिक निवडणूक हो आहे त्या संदर्भामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार आहे त्या संदर्भामध्ये लोकांची जनभावना व त्यांचा प्रतिसाद आपल्याला त्याचा फायदा आपण जर बघितलं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नांदेड लोकसभा पोटनिवडुकी अंतर्गत जे सहा मतदारसंघ आहेत त्या साही मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीच्या वतीने काँग्रेस पक्षाच्या वतीने उमेदवारी देण्यात आली आहे आणि मला विश्वास आहे या सहाच्या सहा विधानसभा मतदारसंघामध्ये आमचे महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत ते प्रचंड मताने विजय होतीलच त्याचबरोबर आमचे जिल्ह्यातले इतर जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत राष्ट्रवादी असेल शिवसेना असेल तेही या ठिकाणी उमेदवार विजय होतील आपण राहुल गांधी आता उद्या आमचे नेते काँग्रेसचे नेते राहुलजी गांधी चौदा तारखेला दुपारी तीन वाजता मुंडा मैदानावर त्यांची प्रचंड जाहीर सभा होणार आहे आपण जर बघितलं तर राहुल गांधींनी जी भारत जोडो पदयात्रा काढलेली आहे त्यानंतर राहुल गांधीची प्रचंड अशी लहर या देशामध्ये वाहत आहे आणि निश्चितच मला विश्वास आहे राहुल गांधी जे नांदेडला येणार म्हणल्यानंतर नांदेड हे पहिल्यापासून काँग्रेसचा गड राहिलेला आहे आणि बाल्य किल्ला राहिलेला आहे निश्चितच हे राहुल गांधीची सभा यशस्वी होईल आणि आमचे सर्व महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी होतील सात ते आठ दिवसामध्ये निवडणूक होणार आहे तर मुदखेड शहर किंवा परिसरामध्ये कोणत्या अशा सभेचे काही नियोजन आहे कोणाच नाही आपण बघितलं की मागे चार दिवसापूर्वीच आमचे प्रदेशाध्यक्ष नाना भाऊ पटोले साहेब यांची प्रचंड जाहीर सभा आपल्या मुख्य मुदखेडच्या मोंड्या मैदानामध्ये पार पडली आणि येणाऱ्या चार पाच दिवसांमध्ये एखादी मोठी सभा या ठिकाणी होऊ शकते जी जाली से जी तुन, तर से एप्रिल दोन हजार चौदा मध्ये निवडणूक झाली होते लोकसभेचे त्या अनुषंगाने पाठिंबा कसं मिळत आहे आपण जर बघितलं तर जेव्हा लोकस एप्रिल दोन हजार चोवीस ची जी लोकसभा निवडणूक झाली त्या दरम्यान आमची काँग्रेसची बडी मंडळी काँग्रेस सोडून बाहेर पडली आणि या ठिकाणी स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेबांनी काँग्रेसचा झेंडा खांद्यावर घेतला आणि आमची तमाम जी महाविकास आघाडीची आपण इथं बघतो मुदखेडची जी तालुक्यातली सर्व टीम आहे त्यांनी तर खूप मेहनत घेऊन या ठिकाणी स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेबांना मुदखेड तालुक्यातून मताधिक्य मिळवून दिलं होतं आणि मला आशा आहे की याही वेळेस लोकसभा पोटनिवडणूक त्याचबरोबर विधानसभेला आम्हा दोन्ही उमेदवारांना जी काँग्रेस पक्षाचे आम्ही आहोत त्यांना प्रचंड प्रमाणात या ठिकाणी आणखी मेहनत घेऊन आणखीचं अधिकचं मताधिक्य या ठिकाणी देणार आहे